धक्कादायक, पंढरपूर आळंदी पालखी मार्ग खचला, निकृष्ट दर्जाच्या कामाचा पर्दाफाश, ठेकेदारावर कारवाईची मागणी. नव्याने तयार करण्यात आलेला पंढरपूर ते आळंदी मार्ग हा दीड वर्षामध्ये खचलेला आहे. यामुळे दहा हजार कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या मार्गाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. विशेष मध्ये ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज या दोन्हीही पालख्या एकत्र येतात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असेल संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावरती जर आता बघितलं तर याच ठिकाणी हा गेल्या वर्षी रस्ता खचला होता. गेल्या वर्षीच्या पहिल्याच पावसामध्ये पाण्याला वाट मिळाली नसल्यामुळे ही जी संरक्षक भिंत बांधली अशी भिंत कोसळली होती. त्याचबरोबर हा रस्त्याचा भराव देखील मोठ्या प्रमाणामध्ये कोसळला होता. गेल्या एक वर्षापासून खरं तर आज काम सुरूच, मात्र अजूनही काम पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. या रस्त्याचं वैशिष्ट्य म्हटलं तर आषाढी यात्रा आता जवळ आलेली आहे. लाखोंच्या संख्येनं भाविक या रस्त्याने पालखी आपापली घेऊन जाणार आहेत. त्याला सर लाईनचा रस्ता आहे, मात्र आपण जर बघितलं तर वाहतूक देखील आता एकाच बाजूने सुरू ठेवण्यात आलेली आहे. मात्र या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्वरित काहीतरी कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते. पुन्हा कुठली मोठी दुर्घटना घडू नये त्या पद्धतीने काम उत्कृष्ट दर्जाचं करण्याची मागणी देखील आता भाविक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.